दातांची जी ज्या समस्या होत्या त्या संदर्भात जरासं 2 मिनटं आपण व्यक्त व्हावं.
मग गेल्या जवळजवळ 10 वर्षापासून माझ्या दातातून रक्त यायचं. असं हिरडीला टच केलं की हाताला रक्त यायचं, काकडी खाल्ली तरी त्याला रक्त यायचं. आणि त्यामुळं मी बऱ्याच ठिकाणी डॉक्टरांना, डेंटिस्टकडे पण जवळजवळ 4-5 वेळेस गेलो. डेंटिस्टनी मला काय औषधे दिली, परत पूर्ण दाताचं हे दात साफ वगैरे केले, पण माझं काय रक्त येण्याचं थांबलं नाही. मी नंतर माझे मित्र जे होते राठोड सर आणि भारती वांगड यांनी मला अशा प्रकारचं हे पेस्ट वापरायची, एमवेची ग्लिस्टरची पेस्ट वापरायचं हे केलं आणि त्यानुसार मी जवळजवळ गेल्या 5 वर्षापासून अशा प्रकारची ग्लिस्टरची पेस्ट वापरत आहे.
एमवेची.
आज मला सांगायला आनंद होतो की माझ्या दातातलं रक्त यायचं पूर्णपणे थांबलेलं आहे. माझ्या दातामध्ये कोणत्याही प्रकारचं रक्त येत नाही. खाताना मला कशाही प्रकारचं किळसवाणं वाटत नाही, कारण स्वतःचं रक्त अन्नाला लागत होतं. त्यामुळं आज मी एमवे प्रोडक्ट चा धन्यवाद व्यक्त करतो की अशा प्रकारची ही ग्लिस्टरची पेस्ट माझ्यासाठी एक वरदान साबित झालेली आहे.
खूप खूप धन्यवाद भोये सर. आणि लवकरच भोये सर जसा आपल्या आयुष्यामध्ये हा बदल झालेला आहे तो लाखो लोकांपर्यंत पोचण्यासाठी माझ्यासोबत जोडले जाणार आहेत. तर thank you God give this great opportunity, that's why we meet. म्हणजे कसं असतं, एक माध्यम असतं काही ना काही गोष्टीचं, ज्याच्यामुळं आपण त्या व्यक्तीशी एक ऋणानुबंध आपला निर्माण होतो. तर हे माध्यम बनलेलं आहे ॲम्वे ग्लिस्टर.